सासवड येथील ग्रामस्थांनी अनुभवला बगाडाचा थरार. सासवड येथील काळभैरवनाथ यात्रा उत्सवाला प्रारंभ. पुरंदर तालुक्यातील सासवड येथील ग्रामदैवत काळभैरवनाथ, भैरवनाथ आणि जोगेश्वरी देवीच्या यात्रा उत्सवाला आजपासून सुरुवात झाली. आज दिनांक चोवीस एप्रिल रोजी पहाटे देऊळवाड्यातील देवांना अभिषेक करून महापूजा करण्यात आली. यानंतर देवांना संपूर्ण पोशाख आणि साज अलंकार करण्यात आला आणि या यात्रेची सुरुवात झाली. सकाळी नऊ वाजता देवांची विधिवत पूजा करून मंदिराचा कळस ते बगाडापर्यंत ध्वज बांधण्यात आला. मंदिरासमोरील बगाडवट्यावर बगाडाची पूजा व पाच प्रदक्षिणा करण्यात आल्या. सकाळी अकरा वाजता भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी बारा वाजता देवांना महानैवेद्य अर्पण करण्यात आला. बगाड पाहण्यासाठी सासवड आणि परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांच्या उपस्थितीत हा सोहळा उत्साहात पार पडला. अठ्ठावीस एप्रिलपर्यंत हा यात्रा उत्सव सुरू होणार असल्याची माहिती आमदार संजय जगताप यांनी आज सायंकाळी पाच वाजता माध्यमांना दिली.